हाय फ्रेंड्स, Sarika Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असे एकदम चविष्ट आणि चमचमीत असे छोले कसे बनवायचे ते पाहणार आहे. एकदम आपण पंजाबी स्टाईल असे छोले बनवलेले आहेत बघा, एकदम मस्त झालेले आहेत. तुम्हाला बघूनच कळत असेल एकदम दाटसर एकदम छान असे झालेले आहेत बघा. आणि हे मस्त बनवलेले आहेत, एकदम सोप्या पद्धतीने बनवलेले आहेत बघा. तुम्ही नक्की या पद्धतीने एकदा छोले बनवून बघा, छान असे होतात बघा आणि मस्त बनवलेले आहेत, झटपट असे होतात आणि एकदम सोप्या पद्धतीने छान एकदम चविष्ट आणि चमचमीत असे झालेले आहेत. तुम्हाला बघूनच कळत असेल किती मस्त असे हे आपले छोले झालेले आहेत बघा. हे छोले बनवण्यासाठी रात्रभर मी एक वाटी छोले भिजत घातले होते. तुम्हाला कमी बनवायचे असेल तर अर्धी वाटी भिजत घालू शकता बघा. हे भिजून असे डबल झालेले आहेत. आता हे स्वच्छ धुवून आपण घेणार आहे. हे छोले बघा मी स्वच्छ धुवून घेतलेले आहे, त्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. आता त्यासाठी मसाले बघा, इथे बघा दोन मीडियम साईजचे कांदे मी असे चिरून घेतलेले आहेत, दोन मीडियम साईजचे टोमॅटो, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, एक ते दीड इंच आलं घेतलेलं आहे. इथे खडे मसाले घेतलेले आहेत. इथे मी एक चमचा धने, एक चमचा बडीशेप, एक चमचा मी इथे जिरे घेतलेले आहेत, दोन मी हिरवी वेलची, एक स्टार फूल घेतलेला आहे. इथे मी चार लवंग आणि चार मिरे आणि दोन तेजपत्ता असे तोडून घेतलेले आहेत आणि दालचिनीचा तुकडा घेतलेला. साहित्य आणि त्याचं प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. आता हे सा आपण सगळं साहित्य आता तो परतून घेणार आहे. त्यासाठी मी इथे पॅनमध्ये दोन चमचे इथे तेल घातलेलं आहे. त्यामध्ये आपण हा खडा मसाला घातलेला आहे आणि आपल्याला पाच ते दहा सेकंद हा खडा मसाला परतून घ्यायचा आहे. या पद्धतीने बघू शकताय, इथे पाच ते दहा सेकंद हे छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. खडा मसाला आपला परतून झालेला आहे बघा या पद्धतीने. आता यामध्ये दोन मीडियम साईजचे कांदे आपण घेतलेले आहेत, ते असे आपल्याला सुटसुटीत करून टाकायचे आहेत, म्हणजे कांदा आपला लवकर परतला जातो बघा. या पद्धतीने मी कांदा थोडासा भाजून घेणार आहे, परतून घेणार आहे बघा. थोडासा कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा. इथे बघू शकता कांदा थोडासा परतलेला आहे. त्यामध्ये आपण जे मीडियम साईजचे टोमॅटो चिरून घेतलेले आहेत ते घालायचे आणि यामध्ये आलं आणि लसूण पण घालून घ्यायचं. आणि बघा हे दोन ते तीन मिनटं मी परतून घेणार आहे बघा. या पद्धतीने मी दोन ते तीन मिनटं हे परतून घेते बघा. इथे बघा दोन ते तीन मिनटं हे परतून झालेलं आहे. त्यामध्ये मी एक चमचा कसुरी मेथी घातलेली आहे आणि त्याचबरोबर आपल्याला थोडंसं पाव चमचा मी इथे मीठ घातलेलं आहे. हे मिक्स करून घ्यायचं आहे बघा. हे मिक्स करून घेते मी सगळं आणि मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला याच्यावर झाकण ठेवून आपल्याला टोमॅटो मऊ होईपर्यंत तीन ते चार मिनटं झाकून ठेवायचं आहे. पण मध्ये एक दोन वेळा हलवून घ्या.
इथे बघू शकताय मी याच्यावर झाकण ठेवलेलं आहे आणि मी मध्ये एक दोन वेळा हलवून घेणार आहे. इथे तीन ते चार मिनिटानंतर बघा मध्ये मी एक दोन वेळा हलवून घेतलं होतं. टोमॅटो आपले मऊ झालेले आहेत, मसाला छान असा आपला भाजलेला आहे. आता याला आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपण याला वाटून घेणार आहे. बघा या पद्धतीने मी चांगला मसाला आपला भाजून घेतलेला आहे. इथे बघू शकताय मसाला आपला थंड झालेला आहे पूर्णपणे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला हा वाटून घ्यायचा आहे. तुम्हाला गरज वाटली तर पाणी घाला आणि हा मसाला आपल्याला वाटून घ्यायचा आहे. इथे बघू शकताय एकदम बारीक असा हा वाटून घेतलेला आहे. बघा बिना पाणी घालता वाटलेला आहे. तुम्हाला गरज वाटली तर घाला. मसाला आपला तयार झालेला आहे. आता छोले बनवणार आहे, त्यासाठी कुकरमध्ये बनवणार आहे. कुकरमध्ये मी एक पळी तेल घातलेलं आहे. बघा तेल थोडंसं हलकंसं गरम झालेलं आहे, त्यामध्ये आता वाटण घालून घ्यायचं आहे. बघू शकताय सगळं वाटण घातलेलं आहे आणि वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे. वाटण आपण सुरुवातीला आपण साहित्य भाजून घेतलं होतं तरी पण आपल्याला वाटण चांगलं तेल सुटे पण परतायचं, म्हणजे भाजी आपली छान लागते. बघा इथे गॅसची फ्लेम कमी करायची आणि छान असं तेल सुटेपर्यंत आपण हे वाटण परतून घेतलेलं आहे. बघू शकताय मसाला आपला चांगला परतलेला आहे, वाटण आपलं तेल सुटलेलं आहे. हे मिक्स करून घेऊया आणि याच्यामध्ये थोडेसे मसाले घालून घ्यायचे आहेत. बघा हे मिक्स करून घेतलेलं आहे. इथे बघूया याच्यामध्ये मी याच्यामध्ये बघा पाव चमचा मी इथे हिंग घालते. इथे पाव चमचा मी इथे हिंग घालते बघा आणि पाव चमचा मी इथे हळद घालून घेते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही मसाले घाला. हिंग पाव चमचा, हळद पाव चमचा आणि दोन चमचे कश्मीरी लाल मिरची पावडर घातले आणि इथे मी अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. तुमच्या आवडीनुसार आणि मसाले घालू शकता, कमी जास्त करू शकता. हे सगळा मसाला आपल्याला या वाटणामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने चांगला मिक्स करून घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली मी कोथिंबीर घालून घेते. मिक्स करून घ्यायचं आणि भिजवलेले आपल्याला छोले पण यामध्ये घालून घ्यायचे आहेत. इथे छोले मी घालून घेते. बघा सगळे छोले मी यामध्ये घालून घेतलेले आहेत आणि छोले पण आपल्याला मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. इथे बघू शकताय दोन ते तीन मिनिटं या पद्धतीने मिक्स करून घ्यायचे, म्हणजे भाजीला चव छान लागते. बघा मी मिक्स करून घेतलेले आहे बघा. आणि याच्यामध्ये बघा मी गरम पाणी घालते. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक ग्लास मी पाणी घातलं होतं, अजून वरून थोडं घालते, पण पाणी गरमच वापरायचं आहे, म्हणजे भाजीची चव टिकून राहते आणि भाजी आपली पटकन शिजली जाते. बघा गरम पाणी घातलेलं आहे. बघा मी अंदाजे दोन ते अडीच ग्लास याच्यामध्ये पाणी घालून घेते. बघा आता आपल्याला गॅसची फ्लेम मोठे करायचे, हाय फ्लेमवर याला उकळी काढून घ्यायचे. आता आपण टोमॅटो भाजताना मीठ घातलं होतं, त्या अंदाजने मीठ घालून घ्यायचं आणि याला उकळी काढून घ्यायची आहे. बघा इथे बघू शकताय याला उकळी यायला लागलेली आहे. गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि गॅसची फ्लेम मिडियम केलेली आहे आणि झाकण लावून मी मिडियम फ्लेमवर इथे पाच ते सहा शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थंड झालेला आहे. मी झाकण काढते. बघा मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. तरी बघा किती छान आलेले आहे, मस्त झालेले आहे. तुम्हाला बघूनच कळत असेल किती छान अशी आपली ही भाजी तयार झालेली आहे. छोले पण छान असे शिजलेले आहेत. बघा पाच ते सहा शिट्ट्यांमध्ये छोले चांगले शिजले जातात आणि भाजी बघा मस्त झालेली आहे, एकदम दाटसर आहे, एकदम छान अशी झालेली आहे. बघू शकता. तुम्हाला जरी अजून तुम्हाला जरी सुरुवातीला पातळ वाटत असली तरीही जसजशी थंड वाटते होते तशी अजून दाटसर होते. त्यामुळे याची कन्सिस्टन्सी बघा परफेक्ट आहे. बघा छान झालेली आहे. बघू शकताय, बघूनच कळत असेल तुम्हाला किती मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. नक्की या पद्धतीने एकदा तुम्ही छोले बनवून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. तुम्हाला आजचा व्हिडिओ तुम्ही या पद्धतीने करून बघा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.